देशात लोकसभा निवडणुका कधी होणार याची उत्सुकता अखेर संपली आहे. नुकतंच केंद्रीय निवडणूक आयोगानं पत्रकार परिषद घेत लोकसभा निवडणुकांच्या वेळापत्रकाची घोषणा केली आहे. देशात एकूण सात टप्प्यात या निवडणुका होणार आहेत, तर महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यात मतदान होईल. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी पत्रकार परिषद घेत याची घोषणा केली आहे. पुणे जिल्ह्यामध्ये लोकसभेचे एकूण चार मतदारसंघ आहेत आणि या चारही लोकसभा मतदारसंघासाठी कोणत्या तारखेला मतदान होणार आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पुणे जिल्ह्यातल्या निवडणुका या मे महिन्यात होत आहेत आणि मे महिन्यामध्ये तर मुलांना शाळेला सुट्टी लागलेली असते, त्यामुळे कुठे बाहेरगावी फिरायला जाण्याचा तुम्ही प्लॅन करत असाल तर थोडं थांबा, कारण पुणे जिल्ह्यातील कोणत्या मतदारसंघासाठी कोणत्या तारखेला मतदान आहे ते आधी पाहून घ्या आणि मगच तुमच्या सुट्टीचा प्लॅन करा. देशात सध्या सर्वाधिक चर्चा ज्या लोकसभा मतदारसंघाची होते तो मतदारसंघ अर्थात बारामतीचा. या बारामती लोकसभा मतदारसंघासाठी सात मे या दिवशी मतदान होणार आहे. तर उर्वरित तीन लोकसभा मतदारसंघ म्हणजेच पुणे लोकसभा, शिरूर लोकसभा आणि मावळ लोकसभा या मतदारसंघासाठी तेरा मे या दिवशी मतदान होणार आहे. दरम्यान या चारही लोकसभा मतदारसंघात कोणकोणते विधानसभा मतदारसंघ येतात आणि त्यांचं मतदान कोणत्या दिवशी आहे हे एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून पुन्हा एकदा बघूया. बारामती लोकसभा मतदारसंघ. बारामती लोकसभा मतदारसंघात दौंड, इंदापूर, बारामती, पुरंदर, भोर आणि खडकवासला या सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे आणि यासाठी सात मे दोन हजार चोवीस या दिवशी मतदान पार पडणार आहे. पुणे लोकसभा मतदारसंघ. पुणे लोकसभा मतदारसंघात कसबा, शिवाजीनगर, पर्वती, कोथरूड, कॅन्टोन्मेंट आणि वडगाव शेरी या सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. यासाठी तेरा मे दोन हजार चोवीस या दिवशी मतदान पार पडणार आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघ. शिरूर लोकसभा मतदारसंघात आंबेगाव, खेड आळंदी, जुन्नर, भोसरी, शिरूर आणि हडपसर या विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे आणि यासाठी तेरा मे दोन हजार चोवीस या दिवशी मतदान पार पडेल. तर मावळ लोकसभा. मावळ लोकसभा मतदारसंघात पुण्यातील तीन विधानसभा मतदारसंघ आणि रायगडमधील तीन विधानसभा मतदारसंघ येतात. मावळ, पिंपरी चिंचवड हे पुण्यातील, तर पनवेल, कर्जत आणि उरण हे रायगडमधील विधानसभा मतदारसंघ येतात. यासाठी तेरा मे दोन हजार चोवीस या दिवशी मतदान पार पडणार आहे. आता मतदानाच्या तारखा तर समजल्या, पण यानंतर सगळ्यात महत्त्वाचा दिवस असेल तो म्हणजे मतमोजणीचा. चार जून दोन हजार चोवीसला मतमोजणी होईल. अर्थात याच दिवशी पुणे जिल्ह्यातील चारही लोकसभा मतदारसंघात कोण खासदार असेल हे देखील ठरणार आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat dot com.